यवतमाळातील घाटंजीमध्ये श्रीमद भागवत कथा संगीतमय सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. पाच जानेवारीपासून सुरू झालेल्या या सप्ताहाची बारा जानेवारीला सांगता करण्यात आली. घाटंजी येथील पामपट्टीवार लेआउटमधील प्रोफेसर कॉलनीमध्ये आयोजित करण्यात आलेली श्रीमद भागवत कथा अमरावती येथील हरिभक्त परायण पंकज महाराज पोहोकार यांच्या सुमधुर वाणीतून घाटंजी व परिसरातील भाविकांना मंत्रमुग्ध करून गेली. कथा सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी प्रोफेसर कॉलनीमध्ये ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये महिला, पुरुष आणि लहान मुले मुली या मोठ्या संख्येने सहभागी होऊन दिंडीत तल्लीन झाल्याचं दृश्य अनुभवायास मिळत होतं. सप्ताहाच्या ठिकाणी काल्याचं कीर्तन करण्यात येऊन नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. सात दिवसापासून सुरू असलेल्या या श्रीमद भागवत कथेचा भाविकांनी मनमुराद आनंद घेतला. दिनेश गावत्रेसह Vilas Mahalle, Gtv news Marathi.
हा जो ज्ञानयज्ञ झालेला आहे इथे, तो खूप चांगल्या रीतीने पार पाडलेला आहे आणि सर्वांना आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वांना एवढं चांगलं आध्यात्मिक ज्ञान दिलं आहे महाराजांनी, विशेष करता मुलींसाठी का आपल्या आईवडिलाचं आपण कसं संस्कार जपायचे बा, हे महाराजांनी खूप चांगल्या रीतीने सांगितलेले आहे आणि लहान मुलांसाठी खूप चांगले संस्कार पण सांगितले आहे महाराजांनी. आजच्या जगामध्ये आईवडिलांनी मुलांसाठी काय करायचं आणि मुलांनी आईवडिलांसाठी कसं राहायचं हे खूप चांगल्या रीतीने सांगितलेलं आहे. आम्हाला खूप मार्गदर्शन चांगलं केलं महाराजांनी, त्याबद्दल खूप धन्यवाद महाराजांचे. आणि.
भगवत अ, परायण अ, गेल्या सात दिवसापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे प्रोफेसर कॉलनीतर्फे. तर अगदी या सात दिवसामध्ये जो कार्यक्रम झाला, आदरणीय पंकज अ, पंकज महाराज पोहरकर अगदी त्यांच्या वाणीतून, उत्कृष्ट मधुर अशा वाणीतून त्यांनी या ठिकाणी जे आम्हाला सात दिवस अ, भगवत कथा या ठिकाणी सांगितली, खरंच अगदी श्रोत्यांना त्यांनी आपल्या वाणीतून, अमृतमय अशा वाणीतून त्यांनी लोकांना जिंक अ, म्हणजे लोकांची मने जिंकली. अगदी श्रोते असे मंत्रमुग्ध होऊन या ठिकाणी सात दिवस या ठिकाणी प्रसन्न अशा वातावरण निर्मितीत आनंद लुटला.
ते बारा या दरम्यान भागवत सप्ताहाचं आयोजन पामपट्टीवार लेआउट या कॉलनीत करण्यात आलं. तेव्हा या कार्यक्रमाला हरिभक्त पंडित पंकज पोहोकर महाराज यांनी जे आम्हाला ज्ञान दिलं, हे ज्ञान खरोखर साठवून ठेवण्यालायक आहे. त्यांचं वर्णन कशात करावं हे कमी पडतात. अमृत आणि गोड नाम घेता नाम तुझे घेता देवा होई समाधान. तसे तन्मनधनांनी सगळ्यांनी इथे महिला व पुरुषांनी आम्हाला तन्मनधनांनी सहकार्य केलं. आयोजकांनी छान आयोजन केलं आणि तेव्हा या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. महाराजांनी सांगितलं आहे, तुम चाहे लाख कमाओ हिरे मोती, पर कफन को जेब नहीं होती. हे वाक्य मला विशेष करून आवडलं आणि या जी जी टी व्हीसाठी मी खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला या प्रक्षेपणासाठी खूप सहकार्य केलं.
अतिशय सुश्राव्य अशा वा वाणीमध्ये आदरणीय हभप पंकज महाराज यांचं भागवत अखंड घा घाटंजीवासी ऐकत आहो. अतिशय रमणीय होतं खरंच. भागवत अध्यात्मासोबतच त्यांनी आम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन कसा जपावा, सामाजिक बांधिलकी कशी जपावी, आपल्या मुलांना कसं हाताळावं किंवा व्यसनमुक्ती व्यसनमुक्त देश आपल्या गावापासून कशी सुरुवात करायची, या सगळ्यांचा बोध त्यांनी आम्हाला या कथेमधून दिला. आणि सोबतच त्यांच्यासोबत असणारे वाद्यमंडळी किंवा कुठलीही झाकी तयार करायची असो, अतिशय सुंदर असं मेकअप आर्टिस्ट कासारे महाराज वगैरे या सगळ्यांनी अतिशय सुंदर असं प्रदर्शन या भागवताचं या ठिकाणी केलं. खरोखर त्यांचे मानावे तेवढे आभार फारच कमी आहे. पुन्हा एकदा त्यांचे अगदी मनापासून मी या प्रोफेसर कॉलनी आणि घाटंजीच्या वतीने आभार मानते.
कॉलनी आणि पामपट्टीवार लेआउट यांच्या संयुक्त विद्यमाने हा भागवत सप्ताह साजरा करण्यात आला. या भागवत सप्ताहामध्ये प्रोफेसर कॉलनी आणि पामपट्टीवार लेआउट यामधील सगळ्यांनी खूप खूप सहकार्य दिलं. भागवताचार्य हबप पोहेकर महाराज यांचं योग्य मार्गदर्शन आम्हाला मिळालं. भागवताचं हे तिसरं वर्ष आणि तिन्ही वर्ष मी यजमानपद भूषवलं. पुढील असेच सहकार्य लाभलं तर पुढील वर्षीही आम्ही भागवत सप्ताह साजरा करू असं मी आश्वासन देतो. आणि या कार्यक्रमाचं प्रक्षेपण झी टी व्ही मार्फत प्रदर्शित करण्यात आलं, त्यांना सुद्धा खूप त्यांचा आभार मानतो.
कथा सप्ताहामध्ये तर मला खूप असं मला तर आनंद मिळालाच, परंतु सगळ्यांना खूप छान आनंद मिळाला, कारण की हे जे कीर्तनकार होते, कथा सांगणारे, ते खूपच छान श्रवणीय त्यांनी भागवत सांगितलेलं आहे इथे. आणि लहान मुलांपासून ते सर्वांना, वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना खूप छान आनंद मिळाला.
हरी. सात दिवसापासून या ठिकाणी पामपट्टीवार लेआउट घाटंजी या ठिकाणी प्रोफेसर कॉलनीमध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये श्रीमद भागवत कथा सप्ताह सुरू होता आणि सर्व मंडळींनी खऱ्या अर्थाने उपस्थित राहून आनंद द्विगुणित केला. आणि भागवत कथा काय असतं, एकीकरण काय असतं आणि जीवनाचा आनंद कसा घ्यायचा असतो हा इतरांना सुद्धा त्यांच्या या अभिक्रियेतून सर्वांना मेसेज मिळेल, संदेश मिळेल असा अनुभव या ठिकाणी होता. आणि अनेकांनी या ठिकाणी तन्मनधनाने सहकार्य केलं, आपापल्या परीने सर्व या ठिकाणी यायचे, मदत करायचे आणि उत्साह सर्वांना एकामेकाला मिळून काय नियोजन काय असतं, प्रेम काय असतं आणि या सर्व गोष्टीची अनुभूती आम्हालासुद्धा या घाटंजीमध्ये आली. म्हणून सर्व घा घाटंजीवासियांचं अगदी मी मनापासून स्वागत करतो. राम.